पुणेकरांना थेट शेतकऱ्यांकडून किंवा उत्पादकांकडून संत्रा खरेदी करता येणार आहे. Maharashtra राज्य कृषी पणन मंडळाकडून दरवर्षी संत्रा महोत्सवाचे आयोजन करण्यात येतं. त्याप्रमाणे यंदाचा संत्रा महोत्सव पुण्यातील कोथरूड येथे आयोजित करण्यात येणार आहे. यामध्ये विदर्भातील संत्रा उत्पादक शेतकरी सहभागी होणार आहेत. तर उत्पादकांना पुण्यातील गांधी भवन कोथरूड येथे सुमारे पंचवीस स्टॉल उपलब्ध करून देण्यात आले असल्याची माहिती पणन Maharashtra राज्य कृषी पणन मंडळाचे सहसहाय्यक व्यवस्थापक मंगेश कदम यांनी सांगितले.
आम्ही ॲक्च्युली आंबा महोत्सव आणि मिलेट वर्षी दरवर्षी भरवत असतो. हा गत काही पंधरा वीस वर्षापूर्वी एकदा घेतला, दोनदा घेतला, पण आता हा आम्ही नैमित्तिक दृष्ट्या ह्या कोथरूडमध्ये ह्याची सुरुवात करत आहोत. हां,
इथं कुठून कुठून हे सर्व आलेले आहेत?
इथून मूलतः अमरावती आणि नागपूरचे मंडळी आहे, नरखेड आहे, मोर्शी आहे, वरुड वगैरे तिथले थेट शेतकरी आहे. तिथं जवळजवळ तुम्हाला पंचवीस ते तीस प्रकारचा त्याच ठिकाणचा व्हरायटी संत्रा तुम्हाला बघायला मिळेल इथं.
कोण
सो
कोणकोणत्या प्रकारचे संत्री आहेत?
नाही, संत्रा हा संत्रा म्हणजे नागपुरी संत्रा म्हणून त्याला जी I tag वगैरे सुद्धा आहे. तर नागपूर आणि अमरावती विभागातला जो मूलतः त्या ठिकाणाहून ओळखला जातो तो संत्रा आहे इथं.
पुणेकरांचा कसा प्रतिसाद?
पुणेकरांचा खरंच तुम्ही त्यांचं खरं आभार मानायला पाहिजे. ग्राहक हा देव आहे, ग्राहकाशिवाय सं शेतकरी नाही आणि शेतकऱ्याशिवाय शिवाय ग्राहक नाही. तर जशी आम्ही अगदी काल संध्याकाळपासून सुरुवात करतो आहोत, म्हणजे उभारणी करायला, तिथपासूनच त्यांनी खरेदी करायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही बघता हे सेन संत्रा उत्पादक मंडळ आहे.